तुकाराम महाराज पालखी आणि ज्ञानेश्वर महाराज पालखी अशा दोन वेगवेगळ्या पालख्यांच्या आयोजनामागचा इतिहास काय आहे तेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, महाराष्ट्रात पंढरीची वारी म्हणजे एक मोठा सणच मानला जातो. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता पायदळी तुडवत पांडुरंगाच्या भेटीला जातात. पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे. या वारीमध्ये पालखी सोहळ्याला महत्त्व आहे. तर आज आपण जाणून घेऊयात वारी म्हणजे काय, पालखी सोहळा कोणी सुरू केला आणि वारी दरम्यान तुकाराम पालखी आणि ज्ञानेश्वर पालखी अशा दोन पालख्यांचे आयोजन का? तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया वारी म्हणजे काय. तर वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होते. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली असं सांगण्यात येतं. वारी करण्याची परंपरा साधारणतः आठशे वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. मग तुकाराम पालखी आणि ज्ञानेश्वर पालखी अशा दोन पालख्यांचे आयोजन का, ते जाणून घेऊया. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीमध्ये तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडीवारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे ठरविले. संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तेथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून इसवी सन अठराशे तीसपर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर अनेक अधिकारांमुळे वाद निर्माण होत होते. या कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वर पालखी आणि देहूहून तुकाराम पालखी अशा वेगळ्या पालखींचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया पालखी सोहळा म्हणजे काय. तर मंडळी, पालखी ही हजार वर्षाहून अधिक जुनी परंपरा आहे, ज्याचे पालन करणारे वारकरी लोक वारी नावाच्या प्रथेचे पालन करतात.
दिंड्यांमध्ये वारकऱ्यांचा समूह एकत्र येऊन गाणे, नृत्य आणि ज्ञानबा तुकारामांचा जयघोष करून लोक हा उत्सव साजरा करतात. पंढरपूरला वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी वर्षातून एकदा जातात आणि पंढरपूरला वारीतून जाण्यासाठी चार तीर्थयात्रा असतात. वारकरी वर्षातील चैत्रवारी, कार्तिकवारी, आषाढवारी, माघवारी यापैकी कोणत्याही एका वारीतून पंढरपूरला जातात. पण आषाढी वारी मोठ्याने साजरी करण्यात येते. मग या आषाढी वारीलाच इतकं महत्त्व का, ते जाणून घेऊया. तर मंडळी, असं सांगण्यात येतं की या आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते. तसेच या दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात. आषाढी एकादशी काळात मंदिर दिवसाचे चोवीस तास सर्व भाविकांसाठी खुले असते. तर मंडळी, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.